फसवाफसवीचा खेळ आहे आणि ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवाफसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता दुपारी 12 वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील. याचा अर्थ असा आहे, काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला 10% आरक्षणाचा, तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही. त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली, सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का, हा प्रश्न आहे. मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. हा मराठा समाज अस्वस्थ आहे. हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का?
महाराजांनी शपथ घेतली होती.
महाराजांची शपथ खोटी आहे. बाळासाहेब ठाकरेंची यांनी अनेकदा शपथ घेतलेली आहे, आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून. ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीसमोर, बाळासाहेबांच्या मातोश्रीतल्या खुर्चीसमोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवताय?
असं आहे, जरांगे पाटील सांगताच आहेत की कसं आहे, जरांगे पाटलांची जी मागणी होती आणि सरकारने अनेकदा त्यांना सांगितलं होतं की आम्ही जी काही जरांगे पाटलांनी मागणी केली आहे त्या पद्धतीने सरसकट त्यावेळेस देऊ अशा पद्धतीचा सरकारच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्याच्यामुळे बहुतेक जरांगे पाटलांनी आपली बैठक बोलावून सरकारने आमची फसवणूक केली हे तर त्यांनी सांगितलंच आहे, पण पुढची भूमिका त्यांची काय राहणार याची सुद्धा घोषणा बहुतेक ते करतील असं दिसतं. कारण की या आरक्षणावर ते खुश नाही असं त्यांच्या बोलण्यावरून दिसतंय.
हा आरक्षणाचं अचानकपणे अधिवेशन घेण्यात आलं एक दिवसाचं आणि आमच्या पुढं येत असताना खरं म्हणजे कार्यक्रम पत्रिका आमची कामकाज सल्लागार समिती सुद्धा झाली नाही. अचानक आला तो ते विधेयकच समोर आमच्या आलं. त्याच्यात म्हटलं होतं, परंतु नेमकं काय हे आम्हाला समजलं नव्हतं. परंतु आम्ही एक पत्र आघाडी म्हणून एक पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं होतं विरोधी पक्षाच्या सर्वांचं, आणि त्याच्यात आम्ही काही गोष्टीचा खुलासा करा असं म्हटलं होतं. आम्हाला जे आमची बैठक झाली कामकाज सल्लागार समितीची एक तास अगोदर, त्यात त्यांनी म्हटलं की आम्ही खुलासा करतो, पण तो खुलासा काय फार समाधानकारक नव्हता, कारण दोन वेळेस हा प्रयोग झालेला आहे. तो आपला जर यशस्वी झाला नाही तर तुम्ही कसा यशस्वी होणार आहे, की ही का फसवणूक झाली नाही पाहिजे जनतेची, समाजाची, म्हणून तुम्ही काय काळजी घेतलेली आहे या बाबतीत त्यांनी खुलासा करावा ही अपेक्षा आमची होती. नाहीतर असा अर्थ होतो की फक्त आता निवडणुका आल्यात, राजकारण करायचं म्हणून आणलं का काय, तर अत्यंत समाधानकारक होणं आवश्यक होतं. तसं समाधान तर आमचं त्या खुलाशांनी त्यांच्या झालं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, पण त्याच्यामध्ये जे कंटेंट्स पाहिजे होते का कसं ठोस त्यांनी सांगायला पाहिजे होतं का हे टिकणारच आहे, ते आमचं तर समाधान त्याच्यामध्ये झालेलं नाही. आणि जनतेनं ते ऐकलेलं आहे, त्यांचं सर्व आमचे प्रश्न जनतेला माहिती आहेत आणि त्यांची उत्तरं माहिती आहेत.
सगळे सगळे सोयऱ्यांचा मुद्दा सुद्धा त्यामध्ये होता.
विरोधाला विरोध नको म्हणूनच त्या ठिकाणी एकमताने मंजूर झाले.
नाही, शेवटी आम्ही कायमच एकमतानंच सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळालं पाहिजे.
तुम्ही जे पत्र दिलं होतं.
हे तर कायम मागणी आमची राहिली आहे. त्या दृष्टीने प्रयत्न आम्ही केलेले आहेत. यश आम्हाला आलं नाही, परंतु कुणी प्रयत्न करीत असले तरी एकत्र राहायचं आणि पाठिंबा द्यायचं हे धोरण आमच्या सगळ्यांचं असतं.